नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर मंडळी, बऱ्याच जणांना माहित आहे आपली जी आई आहे ती टेलरिंगचा व्यवसाय करते आणि अशा बऱ्याच महिला असतात ज्यांना दुपारचा वेळ असतो आणि त्यांना सुद्धा ना काही ना काही टेलरिंग बिझनेसमध्ये सुरू करायचा असतो, पण त्यांना ना माहीत नसतो की हे टेलरिंग व्यवसाय चालू करायचा असेल तर त्यांना कोणकोणत्या साहित्याची गरज लागते. तर आजच्या व्हिडिओमध्ये ते सर्व तुम्हाला पाहायला मिळणार आहे. मंडळी, इकडे आई आहे आणि आई आज आपल्याला सर्व माहिती सांगणार आहे. जर आपल्याला टेलरिंग व्यवसाय चालू करायचा असेल तर त्यासाठी कोणकोणते साहित्याची गरज लागते. इकडे बघता हे सर्व जे साहित्य आहे ते आपल्याला व्यवसाय चालू करण्यासाठी लागतात. त्याच्यामध्ये काही बेसिक साहित्य सुद्धा आहेत आणि काही एक्स्ट्रा ऑर्डिनरी साहित्य सुद्धा आहेत. तर या सर्व साहित्याची जी लिंक आहे ना ती खाली मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तुम्हाला ह्याच्यापैकी काही साहित्य जर परचेस करायचं असेल तर तुम्ही करू शकता. आम्ही सुद्धा ह्याच्यामध्ये काही आयटम आहेत ना, बरेचसे आयटम ऑनलाईनच मागितलेले आहेत. तर आता चालू करूया आपले व्हिडिओ. आणि आई मला सांग, आपल्याला पहिलेच कोणकोणते साहित्याची गरज लागणार आहे. पहिले आई बेसिक साहित्य दाखवतेस ना?
हां, तर पहिलं ना आपल्याला बॉबिन लागणार आहे
हा बघा, इकडे बॉबिन आहे,
आणि ते केस बॉबिन आहेत, त्या पण आपल्याला हां धागे भरायला लागणार आहेत.
हा केस बॉबिन आहेत. हा मशनीमध्ये खाली लावले जातात ना.
हां, मशीनच्या खाली.
हा शक्यतो हे आपल्याकडे जास्त ठेवायचे कारण वेगवेगळे धागे आपल्याला लावायला लागतात. आणि ही बॉबिन आहे आणि ही केस बॉबिन आहे. ह्याच्यामध्ये ही आतमध्ये अटॅच करतात ना.
हां,
अच्छा, त्याच्यानंतर
आपल्याला कैची एक लागणार आहे कटिंग करायला.
हा कैची म्हणजे सर्वात महत्त्वाचीच आहे.
हां, आपल्याला ब्लाऊज कटिंग करायला कैची लागणार.
हा किंवा इतर गोष्टी काही कटिंग करायला नॉर्मली कैची लागते. आणि ही खास करून टेलरिंगचीच कैची आहे ना ही.
हां, ही टेलरिंगचीच आहे, तर म्हणजे ब्लाऊज पीस का कटिंग करायचे आहेत कापड.
हम्म, कापड कटिंग करायची जी कैची आहे आणि ही चांगली धार वगैरे हिला चांगली असते.
जेवढी तुम्ही चालू ठेवणार ना तशी व्यवस्थित नाही, हिला ना पाळून द्यायची नाही, खाली पाळून द्यायची नाही.
अच्छा, नाही तर खराब होते ना.
हां, आणि काही पण दुसरं वस्तू कटिंग करायचं नाही, काही पण आपण कापडच कटिंग करायचं.
हम्म, ते काळजी घेण्यासाठी आपण त्या गोष्टीचा लक्ष ठेवला पाहिजे. इतर गोष्टी कशां पण म्हणजे कागद वगैरे कापायचा नाही, खास करून कापड कापण्यासाठी जी कैची आहे. तर पुढे काय दाखवते?
आपल्याला मेजर टेप लागणार आहे.
हा हे सुद्धा आपल्याला लागणार आहे.
मेजर टेप ना जरा व्यवस्थितच घ्यायचे असे जाड, म्हणजे आपल्याला मेजर घ्यायला असे हे मेजर हे करायला ना आपल्याला व्यवस्थित म्हणजे करायला भेटतं.
हम्म, अच्छा, काही बारीकवाले पण नसतात.
पातळ पातळ असतात ना त्याच्यापेक्षा जरा मजबूत घेतली ना चांगली टिकणार पण, आणि आपल्याला डायग्राम वगैरे ब्लाऊजवर काढायला ना बरं पडते.
हा ठीक आहे. ही मोठ्यातली टेप आहे आणि जरा लांब पण चांगली आहे आणि काही ना बारीक असतात, म्हणजे ह्याच्याच दोन पडते एवढ्या बारीक असतात.
पातळी अशी मजबूत घेतली ना की आपल्याला ना डायग्रामवरती डायग्राम ना कापडावर काढायला बरं पडतं व्यवस्थित.
हा अच्छा, ते पुढे काय आहे?
आपल्याला चॉक लागणार आहेत ब्लाऊज कटिंग करायला,
हा बघा, हा चॉकचा बॉक्स आहे. तर याच्यामध्ये पूर्ण एकसाथच आपल्याला खूप सारे चॉक मिळतात. हे बघा, अशा प्रकारे चॉक असतो हा.
चॉक असतात.
खास करून टेलरिंग मशीनमध्येच आहे हा चॉक वापरतात ना.
हां, हे ब्लाऊजचं डायग्राम काढायला हेच चॉक लागतात.
हा कटिंग वगैरे करण्यासाठी, माप वगैरे सर्व आखण्यासाठी हा चॉक वापरतात. याच्यामध्ये बॉक्स घेतला तर बरा पडतो तुम्हाला.
हां, बॉक्स बरा पडतो. म्हणजे आपल्याला हे पण लागतं साधन, धागा म्हणजे हे काढायचं असलं की रिटर्न काढायला,
हा हा अच्छा, म्हणजे काय चुकीची शिलाई वगैरे मारली तर ते धागा जो काढण्यासाठी, हा सोडवण्यासाठी याचा उपयोग होतो.
ते धागा सोडवायला म्हणजे
ह्याला फक्त पुढे अशी टोक असते आणि ना मागच्या साईडला धार असते, त्याच्यामुळे ना धागा, हा इथे ब्लेड असतो.
ते बिलेट असतं, त्याच्यानं असा कापला जातो म्हणजे धागा.
हम्म, तर हा एक पण महत्त्वाचा साधन आहे. त्याच्यानंतर पुढे काय आपण बघतोय?
आणि धागा ओवायचा असल्यानंतर आपल्याला हे पण साधन काही ना कसं दिसायला कमी असतो धागा, म्हणजे धागा ओवायला जमत नाही, त्या ह्याच्याने कसं सोपं जातं, पटकन होतं.
हम्म, अच्छा, हा म्हणजे लवकर सेकंदामध्ये तुम्ही मशनीमध्ये धागा टाकू शकतो सुईच्या ह्याच्यामध्ये, तर एकदम सोपा पडतो, म्हणजे जास्त टाइम नाही लागत. काही काही जणांना चष्मा वगैरे लागलेले असते, त्यांना बरोबर टाकायला जमत नाही, तर त्याच्यामध्ये लवकर ह्या साधनाने उपयोग.
आणि धागे धागे तर आपल्याला पाहिजेलच. धागे असले ना आणलेले एकदम की बरे पडतात, म्हणजे कुठलं पण लागलं तरी पटकन घ्यायला बरं पडतं.
हां हां, त्या बघताय.
नाही दुकान दुकानात जाऊन आणायच्या पेक्षा असे घरी असले ना की आपला वेळ पण वाचतो ना ते आणाय जायला.
हम्म
घरी असले तर पटकन आपण कुठला ब्लाऊज असला तर ते धागा असला त्या कलरचा तर घेऊ शकतो पटकन.
हम्म, इकडे आपल्याला ना मल्टी कलरमध्ये हे धागे आहेत आणि वेगवेगळ्या कलरमध्ये असे बॉक्स मिळतात आपल्याला. तर हा मी एक साथ ह्याच्यामध्ये शंभर रेडांचा बॉक्स आहे ना, आणि किती मीटरचा आहे हा?
हां, शंभर रुपयांचा बॉक्स आहे हा, दीडशे मीटर, तीनशे आहेत ना.
तीनशे तीनशे आहे ते, तीनशे मीटरचा हा बॉक्स आहे. त्याच्यामध्ये वेगवेगळे धागे आहेत. हे सुद्धा मेन म्हणजे धागे खूपच जास्त इम्पॉर्टंट आहे. मशीन जर तुम्ही व्यवसाय करते तर धागे,
आणि धागे पण ना आपण बघायचे व्यवस्थितच आणायचे.
हां, आणि हे इकडे नॉर्मल कलरमध्ये म्हणजे ह्या कलरच्या धाग्यांचा उपयोग खूपच जास्त असतो.
मी ब्लॅक कसं जास्त आणून ठेवते, ब्लॅक कसं नेहमी लागतात ना,
हां, ब्लॅक लवकर संपतात, ब्लॅकच जास्त करून ऑर्डर ना
ब्लॅक गोल्डन हे पण लागतात जास्त, मग ते मी एक्स्ट्रा आणून ठेवते, ब्लॅक गोल्डन आणि व्हाईट.
हां, आणि हा हां व्हाईट, ब्लॅक आणि गोल्डन धागे खूपच जास्त लागतात, त्याच्यामुळे आम्ही सेपरेट असे बॉक्स आणून ठेवतो. तर धागे नॉर्मली तुम्ही हा बॉक्स जरी घेतला ना एक तरी तुम्हाला बरा पडेल मशीन जर व्यवसाय चालू करायचा असेल तर. आणि पुढे काय दाखवते,
हे ना मग धागा भरायचा आहे बॉबिनमध्ये, बॉबिनमध्ये.
ह्याचा काय उपयोग आहे? हा स्क्रूड्रायव्हर आहे ना, बॉबिनमध्ये धागा व्हायला किंवा जे दाब असतो ते काढायला वगैरे उपयोग होतो.
हां हां छो हां ते पण दाब काढायला पण भेटू शकतं ते.
हे जर तुमच्याकडे स्क्रूड्रायव्हर असेल ना त्याची ह्याची गरज लागणार नाही, पण हा तो कसा बरा पडतो.
हे धागा भरायसाठी खास बॉबिनमध्ये
हा धागा बरा होईल, स्क्रूड्रायव्हरने पण काम होऊ शकतो याच्या व्यतिरिक्त. आणि पुढे काय दाखवते तू?
आपल्याला हुक लागणार आहेत, आता ब्लाऊजला हुक लागणार आहेत,
हा इकडे हुक सुद्धा लागणार. ब्लाऊजचा जर तुम्ही व्यवसाय करताय टेलरिंग मशीनमध्ये तर त्यासाठी बटन लागणार आणि बटनामध्ये हुकाचा एक प्रकार आहे, हुक सुद्धा असतात आणि याच्या व्यतिरिक्त आहे अजून बटन.
बटन लागणार आपल्याला, बटन पण आणून ठेवायचे.
हम्म, हे बघा असे प्रकारचे.
कोणाला बटन लागतात, कोणाला हुक लागतात.
हा हे बटन आहेत, हुका आहेत. त्याच्यानंतर ही सुद्धा हे ब्रेस बटन आहे ना,
हा, हे ब्रेस बटन आहे,
हे बघा, हे सुद्धा उपयोगाला येतात,
हे पण हे पण आपण आणून ठेवायचे.
ह्याची सुद्धा गरज लागते.
आणि ऑइल तर आपल्याला पाहिजेलच ते.
बरोबर. ऑइल म्हणजे मशीन चांगली, मशीनची काळजी घेण्यासाठी.
हा, नेहमी आपलं टाकलं ना, नेहमी किंवा एक दिवस आड करून तरी व्यवस्थित म्हणजे शिलाई वगैरे व्यवस्थित येते.
हम्म. आणि मशीन पण म्हणजे चांगली टिकते.
हा, टिकते पण चांगली ना, आवाज पण नाही येत.
हां, तर आई सर्वात इम्पॉर्टंट म्हणजे जर आपल्याला टेलरिंग व्यवसाय चालू करायचा असेल तर आपल्याकडे शिलाई मशीन लागणार.
हा, आधी आपल्याला तर मशीन पाहिजेलच, मशीनशिवाय काय कुठलं काम करू शकत नाही.
हां बरोबर. आणि इकडे बघता ही आमची टेलरिंग मशीन आहे जिच्यावर आई सर्व टेलरिंगची कामं करते. आणि ही आई मोटरवाली आहे ना?
हा, मोटरवाली पाहिजे. मोटर असली ना की म्हणजे आपल्याला कपडे शिवायला ना इझी जातात.
हम्म. आता तुम्हाला दाखवतो, ही आमची मोटरवाली मशीन आहे. ही बघा, ही इकडे मागे मोटर आहे आणि एकदम मोटरनी ना आपल्याला जास्त मेहनत वगैरे करायला लागत नाही, सर्व फक्त एका पायाने सर्व कामं येतात.
हा, आणि पटापट होतात ब्लाऊज.
हां, आणि जसं की मगाशी पण बोललो, ह्या सर्व मित्रांनो प्रोडक्टची लिंक आहे ना मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, किंवा लेफ्ट साईडला सुद्धा प्रोडक्टच्या आयकॉनवर तुम्ही क्लिक करून हे सर्व प्रोडक्ट तुम्ही घेऊ शकता. तर हे इकडे बघताय, हे आपल्या टेलरिंग मशीनच्या मोटरचे बेल्ट आहेत. मोटरची मशीन असेल तर तुम्हाला हे बेल्ट लागतं, शक्यतो मोटरचीच घेतली पाहिजे, मोटरच्याही बरी पडते ना.
हा, मोटरची कशी बरी पडते म्हणजे लवकर ब्लाऊज शिवून होतात.
हां, आणि इझी पण असते, जास्त वेळ कमी आपला जातो.
आणि एक्स्ट्रा आणून ठेवलेले असले की बरे, म्हणजे कधी पण तुटले मध्येच तर आपल्याला लवकर लावून आपण काम करू शकता.
हम्म, ते तर बरोबर बोलले. हे बेल्ट लागणार. त्याच्या व्यतिरिक्त पुढे काही सामग्री दाखवते. हे इकडे आपल्याकडे टाचण्या आहेत, त्या टाचण्या हे काय उपयोगाला येतात?
टाचण्या किंवा सुया म्हणजे आता कसं आपण कठीण ब्लाऊज करून ठेवलं ना कधी व्यवस्थित म्हणजे व्यवस्थित राहिलं पाहिजे ते.
अच्छा अच्छा, कटिंग म्हणजे अस्त्रवाला वगैरे असला तर ते अस्त्र,
हां, त्याला सुव किंवा टाचण्या आपण लावून ठेवल्या ना तर म्हणजे आपली कठीण इकडे तिकडे होऊ शकत नाही, शिलाई मारायला बरी पडते म्हणजे.
हां, कटिंग करायला बरं पडतं. हां, ह्याच्या व्यतिरिक्त दुसऱ्या पण टाचण्या येतात ना मोठ्यावाल्या?
हा, दुसऱ्या प्लास्टिकच्या असतात ना सुवासारख्या टाचण्या.
हां, त्या पण येतात, त्या सुद्धा वापरू शकता. या बॉक्समध्ये पण असे बरेच साहित्य आहेत. हे तर बाकी बाहेरून मला रीड दिसत आहेत, हे रीड तर तुम्हाला लागणारच आहे, मगाशी पण दाखवलं. त्याच्या व्यतिरिक्त या मशनीच्या सुया लागणार आहेत.
हे पण कलरचे आहे. दोन प्रकारचे असतात सुई सुई फुल शटरची ना गोल असते आणि हाफ शटरची असते ना ती अशी चपटी असते सुई.
अच्छा,
अशा दोन प्रकारच्या.
हां, हाफ सीटरची हाफ सीटरची जी मशीन असते ना तिला अलगसे सुया लागतात.
हा,
त्या ह्या फुल सीटरच्या आहेत आणि ह्या मागून पूर्ण गोलाकार असतो आणि हाफ सीटरच्या जरासा अर्धा भाग याचा चपटा असतो.
चपट्या असतात म्हणजे त्या चपट्या असतात.
हां, तर या मशीनच्या सुया आहेत. आणि ह्या कोणत्याही सुया आहेत?
ह्या आपल्या म्हणजे शिलाई करायची, हात शिलाई वगैरे करायला.
हां, हात शिलाई करण्यासाठी हा नॉर्मल सुया आहे तिकडे.
आणि त्याच्या व्यतिरिक्त हे सुद्धा इकडे बटणं आहेत. अं, ही बटणं कशाला वापरतात?
हे म्हणजे ही बटणं आपली ह्याची आहे, डिझाईनची आहेत.
अच्छा, डिझाईनची बटणं आहेत का?
ते ब्लाऊजला डिझाईन कुणाचे बटन वगैरे लावायचं असलं ना तर ते लावायसाठी आणलेले आहेत.
हां. आणि हा इकडे सिंगल दाब आहे ना?
हा दाब आहे एक सिंगल. हा बघा आपला तो तो एक दाब असतो तो मशीनला, आणि हा एक सिंगल दाब पण आपल्याजवळ असला ना तर समजा आपली चैनवाली लेस असली ना अशी चैनवाली, तर असं हा बघा असा दाब तो कसा हा दाब लावला की बरा पडतो म्हणजे असं.
अच्छा. हम्म. हा, म्हणजे आता डबल दाब असेल तर ते अ, जे ही डिझाईनवाली आहे लेस, ते जे मनी आहे त्याच्यावर चालू शकत नाही, बरोबर ना?
हा, म्हणून हा सिंगल दाब असला ना की अशी लेस असली ना मण्याची की सिंगल दाब लावलं की बरं म्हणजे लावायला.
हम्म. त्याच्यासाठी हा दाब उपयोगी येतो.
आणि जर ड्रेस कुणाचा आलं चैन लावाय किंवा फ्रॉक तरी पण हा दाब लावायचा.
अच्छा, त्याच्यासाठी हा सिंगल दाब आपल्याला लागतो. म्हणजे कशा प्रकारची ऑर्डर येते त्याच्यासाठी गरजेनुसार तो दाब पण चेंज करायला लागतो. त्या सर्व आहे त्याच्यामध्ये बटना, सुया, रीड वगैरे आहेत, बाकी गोष्टी आहेत. बाकी ह्या सर्व नॉर्मल गोष्टी आहेत. म्हणजे आता तुमच्यावर डिपेंड आहे तुम्ही कशा प्रकारे टेलरिंग बिझनेस करताय. म्हणजे ब्लाऊजचा आहे, टॉपचा आहे, अं, काय काय जण पेटीकोट फक्त शिवतात, तर त्याच्यासाठी सुद्धा अं, अलग अलग गोष्टी लागतात.
हा, तर ब्लाऊजसाठी आपल्याला लेस लागतातच.
हां.
ते मग गोल्डन वगैरे असले आपल्या घरी तर बरे पडतात म्हणजे लावायला वगैरे पटकन.
हम्म. त्या लेस आणलेल्या आहेत. बाकी काय काय जण फॉल बेडिंग सुद्धा करतात, तर त्यासाठी हे फॉल आहेत. हे पुढचे साहित्य झाले.
फॉल.
बाकी हे तर नॉर्मली तुम्हाला बेसिक साहित्य लागणारच, ते तर गोष्टी आहेत. त्याच्या व्यतिरिक्त तुम्ही जर कसला इतर काम पण करताय, म्हणजे फॉल बेडिंग करताय किंवा काही पेटीकोट शिवताय किंवा इतर गोष्टी पण करताय, ते फॉल बेडिंगसाठी तुम्हाला फॉल लागणार. या अलग अलग कलरमध्ये पण तुम्हाला बाहेर मिळतील. त्याच्या व्यतिरिक्त हे
ही नाळी आहेत, ब्लाऊजच्या नाळ्या आहेत.
या ब्लाऊजच्या नाळ्या आहेत.
त्या पण आपल्याकडे असल्या की कसं ब्लाऊजच्या तर आपण बनवत आहोत, पण कधी अडचण म्हणजे कधी घाई घाईत असल्या तरी आपल्याला रेडीमेड लावू शकता.
हां. हम्म.
कोणाला जशा पाहिजे तशा मग असली तर आपल्याला लावायला बरं पडते पटकन.
हो, तर हे आहेत. आई कशी ब्लाऊज जास्त करून शिवते, तर ब्लाऊजचं सामान इकडे लेस वगैरे झाले किंवा हे गोल्डन धागा झाल्या, त्या अलग अलग लेस झाल्या, त्या सर्व गोष्टी लागतात. आणि हा काय इकडे?
हे मी कसं पेटीकोट वगैरे शिवते ना, मग ते नाळी वगैरे ला घालायला म्हणजे पेटीकोटमध्ये बरं पडते.
हां.
हे असले आहे बघा दाबा प्लास्टिकचा आहे.
हम्म. हे. तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळाले की जर तुम्हाला टेलरिंग व्यवसाय सुरू करायचा असेल तर त्यासाठी कोणकोणत्या साहित्याची गरज लागते, ए टू झेड साहित्याची आपण माहिती सांगितलेली आहेत. आणि हेच जर साहित्य तुम्हाला एकदम स्वस्त दरात हवे असतील ना, तर तुम्हाला मस्जिद बंदर मार्केट आहे, तिकडे एकदम होलसेल रेटमध्ये सर्व साहित्य मिळतात आणि त्याची सुद्धा आपण व्हिडिओ बनवलेली आहे, तर तुम्ही पाहू शकता. अ, नाहीतर सर्व जे प्रोडक्ट आहेत त्याची लिंक सुद्धा आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तर तिथून सुद्धा तुम्ही ते सर्व साहित्य परचेस करू शकता. तर आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ती नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. जर व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण अशाच कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.